अमरावतीत राष्ट्रभक्ती आणि सामाजिक संदेशाचा संगम पाहायला मिळालाय. राष्ट्रीय ध्वज व राष्ट्रीय संदेश घेऊन निघालेली अटल दौड सायकल रॅली बुधवारी मोठ्या उत्साहात अमरावतीच्या सुंदरलाल चौकातून संत गजानन नगरी शेगावकडे रवाना झाली आहे. या ऐतिहासिक सायकल यात्रेला भाजप नेत्यांच्या उपस्थितीत हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ करण्यात आलाय.
राष्ट्रीय ध्वज, राष्ट्रभक्ती आणि युवा शक्तीचा उत्साह यांचे दर्शन घडविणारी अटल दौड सायकल यात्रा अमरावती येथून सुंदरलाल चौकातून मोठ्या जल्लोषात सुरू झाली. या सायकल यात्रेला हिरवी झेंडी दाखवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रविराज देशमुख तसेच भाजपा अमरावती जिल्हा शहर अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे उपस्थित होते. यावेळी त्यांनी सायकल रॅलीत सहभागी सर्व युवकांचे स्वागत व अभिनंदन केले. ही सायकल यात्रा सन एकोणीसशे सत्त्याण्णव पासून मेजर बघेल यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने सुरू असून यंदा या परंपरेचे अठ्ठावीसावे वर्ष आहे. यंदाच्या वर्षी मोठ्या संख्येने सायकलपटू सहभागी झाल्याने ही रॅली अंबानगरीच्या इतिहासातील एक विक्रमी पर्व ठरली आहे.
घेऊन घ्या पहिले.
आमचे मित्र, आमचे भाजप सेलचे, मिलिटरी सेलचे अध्यक्ष रणजित सिंग बघेल हे एकोणीसशे सत्त्याण्णव पासून हा उपक्रम राबवत आहे. सायकलनी शेगावला जाणं, जे दर्शन गजानन महाराज दर्शनाला आणि इतके लोक घेऊन जाणं सोबत, एक चांगला उपक्रम आहे, एक हेल्दी उपक्रम आहे. आणखी एक लोकांमध्ये एक नवीन चैतन्य हे निर्माण करते. अशा आमच्या राजेंद्रला आमचे खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. आणखी असेच उपक्रम तुम्ही आणखी राबवायला पाहिजे अशी इच्छा व्यक्त करतो.
अरे
नितीन भाऊ, एक प्रश्न आहे, मा- महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमची सायकल वारी, ते काय गजानन महाराजांकडे साकडं घालणार आहे सायकल वारीच्या माध्यमातून?
<laughs> आता यांच्याकडे आहे आशीर्वाद मागणं. आम्ही राजेंद्र सांगितलं आहे की बाबा गजानन महाराजला सांगा की भारतीय जनता पक्षाची इथे सत्ता बसली पाहिजे, आमचे नगरसेवक निवडून यायला पाहिजे. आमचं टार्गेट पन्नास प्लस आहे. राजेंद्र सिंग, तुम्ही कृपा करून देवाला आमचा निरोप द्या पूर्ण भाजपाचा, लोटांगण घालून त्यांना द्या की बाब एक चांगलं सरकार इथे बसू द्या.
यावेळी बोलताना डॉक्टर नितीन धांडे यांनी सांगितले की संत गजानन महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही साकडे घालतो की येणाऱ्या अमरावती महानगरपालिका निवडणुकीत भाजपाला पूर्ण बहुमतांनी महापौर सत्ता मिळावी.
हो, काय सांगाल, सायकल वारीचं आयोजन आहे, महानगरपालिका निवडणुकीचं उद्दिष्ट दिसतंय, गजानन महाराजांकडे काय साकडं घेऊन चाललात?
भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी महोत्सवाच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी शहर आणि ग्रामीणच्या वतीने आम्ही या अटल यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आणि याचबरोबर गजानन महाराजांकडे आम्ही साकळ घालणार आहे की नगर परिषदेमध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजीच्या नेतृत्वात आम्हाला घवघवीत यश मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे या महानगरपालिकेच्या निवडणुकीत व पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला याहीपेक्षा जास्त यश मिळो हीच गजानन महाराजांच्या चरणी आम्ही साकडं घालणार आहोत आणि गजानन महाराज आमची मनोकामना नक्की पूर्ण करेल ही आम्हाला पक्की खात्री आहे.
तर रविराज देशमुख यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की येणाऱ्या काळात जिल्हा परिषदेतही भाजपाचा झेंडा फडकणार असून ही सायकल यात्रा त्या दिशेने एक सकारात्मक संदेश देणारी आहे. राष्ट्रसेवा, सामाजिक एकोपा आणि राजकीय संदेश देणारी ही सायकल यात्रा अमरावतीत चर्चेचा विषय ठरली.
गेल्या अनेक वर्षापासून इथून जो बघेल म्हणून आहे आमचे कार्यकर्ते, ते त्याच्या नेतृत्वामध्ये शेगावला दरवर्षी ते सायकलने जातात आणि मोठ्या प्रमाणात या पट्ट्यात शेगाव शेगावच्या गजानन बाबाचे भक्त आहेत. त्याच्यामुळे सर्व पैदलवारी करतात, त्याच्या घरातले परिवाराचे असतात. चपराशीपुरा आणि अमरावती विभागातले अनेक नागरिक ज्यांना गजानन बाबाप्रती श्रद्धा आहे ते सर्वजण दरवर्षी इथून जातात. आणि या गजानन बाबाप्रती श्रद्धाचा सर्वात मोठा आहे, कारण की गजानन बाबाप्रती विदर्भ आणि महाराष्ट्र यांचं ते एक प्रकारे दैवत आहे, गरीब गोरगरिबांचं दैवत आहे आणि गजानन बाबा श्रद्धेला पावतात असा सर्वांचा विश्वास आहे.
काय म्हणणार, किंवा केव्हापासून असं श्री गजानन महाराजची वारी काढण्याची कल्पना तुमच्या मनात आली काय?
एकोणीस सन एकोणीसशे सत्त्याण्णव सा वर्षापासून मी हा उपक्रम सतत राबवत आहे. अ, त्या अनुषंगाने माझे जे मित्र परिवार आहे ते सगळेच या सायकल वारीच्या माध्यमातून अ, हा प्रवास करतो आहे. आणि अ, शेगावला जाण्याचं अ, एकमात्र कारण म्हणजे अ, संपूर्ण ब्रह्मांडामध्ये एकमेव असं मंदिर आहे जिथे स्वच्छता, शांतता आणि अनुशासनता आहे. त्यामुळे तिथे आम्ही दरवर्षी सायकलनी अ, हा प्रवास करतो. त्याला आम्ही सायकलवारी नाव दिलेलं आहे. या माध्यमातून आम्ही राष्ट्रीय संदेश, रस्त्यामध्ये जी घाण आहे त्याला स्वच्छता करत असं करत आम्ही पूर्ण संपूर्ण शेगावपर्यंत ही यात्रा करतो.
राष्ट्रभक्तीचा संदेश देत शेगावकडे निघालेली ही अटल दौड सायकल यात्रा अमरावतीच्या इतिहासात नवा अध्याय जोडणारी ठरली आहे. युवकांचा उत्साह, परंपरेची सातत्यता आणि राजकीय संकल्प यामुळे ही रॅली विशेष ठरली आहे.